मनमाड उपजिल्हा रुग्णालयात मनमानी कारभार चालणार नाही, अन्यथा आंदोलन. मानव अधिकार रक्षक मंचतर्फे निवेदन. मनमाड. लग्न झाल्यानंतर नववधूचं नाव आधार कार्डवर अपडेट करण्यासाठी तसेच इतर खूप शासकीय कामासाठी शासनातर्फे विवाह नोंदणी प्रमाणपत्र हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे.
सलीम शेख, जिला सेक्रेटरी, मानव अधिकार रक्षक हम विवाह नोंदणी के लिए यहाँ पे आए तो सिर्फ हफ्ते में एक बार होता है विवाह नोंदणी के लिए और हमारे मनमाड शहर के आम लोगों को बहुत तकलीफ हो रही है इसकी वजह से.
म्हणून विवाह नोंदणी करून प्रमाणपत्र प्राप्त करणे हे नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न झालेला आहे.
तो हम चाहते हैं कि ये और हफ्ते में कम से कम पाँच दिन तो भी इसकी कार्रवाई चले, क्योंकि हमारी आवाम को तकलीफ ना हो.
महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनियमन आणि विवाह नोंदणी अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कलम दोन क नुसार महाराष्ट्र शासनाचे सार्वजनिक आरोग्य विभागास विवाह नोंदणी जबाबदारी दिलेली आहे. त्यानुसार उपजिल्हा रुग्णालयातील कार्यालय हे मनमाड शहरात एकमात्र विवाह नोंदणी कार्यालय आहे. परंतु उपजिल्हा रुग्णालय मनमाड कार्यालयात महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनियमन आणि विवाह नोंदणी अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कायद्यानुसार व शासनाने ठरवून दिलेल्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळी दररोज विवाह नोंदणी होत नाही. उपजिल्हा रुग्णालय मनमाड कार्यालयातर्फे विवाह नोंदणी ही फक्त गुरुवारीच केली जाते. त्यांच्या या कृतीमुळे शासनाने ठरवून दिलेल्या नियमांचा भंग होत असून शहरातील नागरिकांची खूप गैरसोय व त्रास देखील होत आहे. म्हणून महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनियमन आणि विवाह नोंदणी अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कलम दोन क नुसार उपजिल्हा रुग्णालय मनमाड कार्यालयात शासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसार कार्यालयीन कामकाज दिवसात सोमवार ते शुक्रवार असे दररोज विवाह नोंदणी करण्यात यावी, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना कायद्यानुसार मिळालेल्या अधिकारांचा भंग होणार नाही, तसेच नागरिकांना नाहक त्रास देखील होणार नाही, अशी मागणी मानवाधिकार रक्षक मंचतर्फे निवेदनद्वारे करण्यात आली आहे.
मैं वसीम सलीम शेख, जिला सेक्रेटरी, मानव अधिकार रक्षक हम विवाह नोंदणी के लिए यहाँ पे आए तो सिर्फ हफ्ते में एक बार होता है विवाह नोंदणी के लिए और हमारे मनमाड शहर के आम लोगों को बहुत तकलीफ हो रही है इसकी वजह से.
तसेच जर महाराष्ट्र विवाह नोंदणी कायदा व शासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसार दररोज विवाह नोंदणी सुरू केली गेली नाही तर आमच्या संघटनेतर्फे आंदोलन केले जाईल, असा इशारा देखील निवेदनात देण्यात आला.
तो हम चाहते हैं कि ये और हफ्ते में कम से कम पाँच दिन तो भी इसकी कार्रवाई चले, क्योंकि हमारी आवाम को तकलीफ ना हो.
यावेळी मानव अधिकार रक्षक मंच राष्ट्रीय अध्यक्ष उल्हास डफळे, जिल्हा अध्यक्ष कैलास गोसावी, जिल्हा सचिव वसीम शेख, जिल्हा पदाधिकारी बबलू शेख, आबिद शेख, बाबा पठाण, तौफिक पठाण आदी पदाधिकारी उपस्थित होते.